सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे 57 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटी आता स्वतः आर्यनकडे गेली. तिला हा दुरावा सहन होत नव्हता आणि ती म्हणाली, आर्यन बघ ना माझ्याकडे, प्लीज मला जवळ घे ना, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. आणि आर्यन तिला म्हणाला, नाही स्वीटी प्लीज, तू तुझ्या जागेवर जाऊन झोप, मला आता कसलाच मूड नाही. आणि स्वीटी नाराज झाली. तिचा अपमान झाला आणि ती बेडवर जाऊन त्याच्याकडे पाठ करून झोपली. त्याने स्वतःची शपथ घातली होती तिला, त्यामुळे ती काही सांगू शकत नव्हती कोणाला. आणि एकाच रूममध्ये राहून असं अनोळख्यासारखं राहणं तिला कसं तरी वाटत होतं. आर्यन खूप चेंज झाला आहे असं तिला वाटायला लागलं. आणि आता दोघेही आपल्या आपल्या विचारातच झोपले. आता सकाळ झाली, पण नेहमीप्रमाणे आर्यनला निकीचा फोन आलाच नाही आणि आर्यनला जरा चुकल्या चुकल्यासारखंच वाटलं. आता रोज इतकी लाडाची बायको त्याची, तिच्यासोबत व्यवस्थित बोलत नव्हता, खात नव्हता, पित नव्हता आणि तेव्हा त्याला चुकल्या चुकल्यासारखं वाटत नव्हतं, पण निकीचा फोन नाही आला म्हणून त्याला चुकल्यासारखं वाटत होतं. म्हणजेच निकीच्या फोनची खरंच सवय झाली होती त्याला. आणि त्यानं स्वतः तिला कॉल लावला तर तिचा फोन स्विच ऑफ येत होता. मग त्यानं फोन ठेवला आणि वॉशरूमला निघाला, पण स्वीटी आत होती म्हणून तिथेच बसला. इतक्यात स्वीटी आंघोळ करून बाहेर आली आणि तिनं केस धुतले होते. ती त्याच्याकडे बघत बघत आरशासमोर आली, पण त्याचं लक्ष नव्हतं तिच्याकडे. तो मोबाईलमध्ये डोकं घालून बसला होता आणि ती खूप ब्युटिफुल दिसत होती. रेड कलरची साडी घातली होती तिनं आणि त्याच्याकडे पाठ करून आरशासमोर उभा राहून ती केस झटकत होती आणि तिच्या केसाचं पाणी त्याच्या अंगावर गेलं. तसं त्यानं तिच्याकडं बघितलं आणि भान हरवून तिच्याकडेच बघत राहिला. आता नाही म्हटलं तरी इतक्या दिवसांचा विरह होता दोघांचा, त्यामुळे त्याला तिचं अट्रॅक्शन वाटायला सुरुवात झाली. आणि तो त्याचे डोळे शांत करत तसाच तिच्याकडे प्रेमळ नजरेनं बघत होता. स्वीटी मात्र केस झटकण्यात मग्न होती आणि तिच्या केसांच्या आड तो दिसत होता आरशात. मग तिनं तिचे केस दुसऱ्या बाजूने वळवले आणि तिला आता तिच्याकडे बघत असलेला आर्यन दिसला. तो तिच्यावरून पापणी पडू देत नव्हता आणि स्वीटीसुद्धा आरशातून त्याच्याकडे बघत होती. तिचे डोळे आणि त्याचे डोळे एकमेकांना खूप काही बोलत होते. डोळ्यांमध्ये खूप प्रेम दिसत होतं दोघांच्याही. आर्यनची नजर तिच्या पातळ कमरेवरून, नितंबावरून वर वरपर्यंत फिरत होती आणि त्याची तिला घायाळ करणारी सेडेक्टिव्ह नजर बघून स्वीटीला त्याच्याविषयी खूपच हळव्या भावना निर्माण व्हायला लागल्या. आणि स्वीटीने आता न राहून पाठीमागं बघितलं, तरीही तो तिच्याकडेच बघत होता.
आणि त्याच्या नजरेतलं आव्हान तिला कळलं. याआधी भरपूर वेळा भांडले होते दोघे. हक्कानं भांडायचे, तितक्याच हक्कानं एकमेकांच्या जवळही यायचे. मग आता असं काय झालं होतं जे आर्यन तिच्यापासून दूर दूर राहत होता? आणि त्याचं कारण म्हणजे अर्जुनने केलेलं दोघांच्यामधलं इंटरफेअर. आता अर्जुनला सगळं माहीत होतं हे आर्यनला कळलं आणि हळूहळू त्याची एक एक चूक अर्जुनला कळत होती आणि अर्जुन त्याला जरब दाखवत होता. आणि म्हणून, फक्त आणि फक्त म्हणून बहुतेक आर्यनचा अपमान होत होता आणि त्याचा अहंकार, पुरुषार्थ, पुरुषी अहंकार दुखावला जात होता, ज्याला मेल इगो म्हणतात. आता तो तर अर्जुनच्या विरोधात काही बोलू शकत नव्हता, पण जिच्यामुळे हे सगळं होतंय, जिची बाजू घेऊन अर्जुन त्याला असा बोलतोय, तिच्यासोबत तो नाराज होता. तर असं होतं हे चक्र. जोपर्यंत दोघांमधलं भांडण, क्लॅशेस कुणाला माहीत नव्हते तेव्हा दोघे भांडायचे, पुन्हा एक व्हायचे. पण आता ही लढाई थोडीशी मानाची झाली होती असं म्हणायला लागेल. त्यात आगीत तेल ओतायला ती निकी होतीच. आणि एक वेळ तर अर्जुनला वाटायला लागलं की आपण दोघांमध्ये इंटरफेअर करून चुकलो का? आणि म्हणून म्हणून नवरा बायकोचं भांडण तिसऱ्याला माहीत होऊ द्यायचं नसतं. दोघांमध्ये जितके वाद मिटतात तितकं चांगलं असतं. एकमेकांचा अपमान सन्मान दोघांमध्येच राहतो, कारण नवरा बायकोला एकमेकांबद्दल सगळं माहीत असतं. तर त्यात आता इतके दिवस अर्जुननंही इंटरफेअर केलं नसतं, पण आता पाणी डोक्यावरून जात होतं. आर्यनचा तर काय, स्वीटीला बोलायचा, तिच्यावर चिडायचा, पुन्हा तिच्यावरच रुबाब करायचा आणि पुन्हा तिला जवळ घ्यायचा, असं रुटीन सुरू होतं. म्हणजे तुम्ही से लढाई और तुम्ही से प्यार. पण आता सगळं चेंज झालं होतं, कारण स्वीटी नसली तरी कोणीतरी स्वीटीच्या बाजूने बोलणारा होता. आणि आता तो तिच्याकडे अजूनही तसाच बघत होता. तिच्या ब्युटीची छाप त्याच्यावर पडतच होती. आणि स्वीटी आता त्याला समजावू शकेल असं वाटून त्याच्या शेजारी बसली आणि तिनं त्याच्या हातावर हात ठेवला. तिच्या हाताच्या स्पर्शानं त्याला काहीतरी झालं. त्यानं तिच्याकडे पुन्हा निरखून बघायला सुरुवात केली. आता त्यानंही तिचा हात घट्ट दाबला आणि इतक्या दोघात छोट्याशा स्पर्शानं सुद्धा स्वीटीच्या पायापासून डोक्यापर्यंत प्रणय लहरी खेळू लागल्या. किती दिवसानंतर त्याचा असा आवेगपूर्ण स्पर्श तिला झाला.
आणि ती सांगूसुद्धा शकत नव्हती की तिला काय काय होतंय. तिच्या छातीतसुद्धा धडधड व्हायला लागलं होतं आणि तिनं लाजून मान खाली घातली आणि तिचे कानामागे सरकवलेले केस पुढे आले. आर्यननं आता न राहून एका बोटाने तिचे केस मागे ढकलले आणि तिची हनुवटी वर उचलून तिच्या ओठांकडे बघायला लागला. आता तिनंसुद्धा त्याच्या डोळ्यात बघितलं. दोघांच्याही डोळ्यात एकमेकांना किस करण्याचं आव्हान दिसत होतं आणि किस करण्याची इच्छा तर खूप खूप तीव्र होती. स्वीटीच्या हृदयाची धडधड आता वाढायला लागली. आर्यन तिच्या ओठांकडे ओठ घेऊन निघाला आणि स्वीटीने आता खूप मोहर येऊन तिचे डोळे मिटून घेतले. आर्यनसुद्धा डोळे मिटून घेतले आणि तिच्या ओठांकडे निघाला आणि आत्ता त्याच्या डोक्यात काय आलं कुणास ठाऊक, तो पुन्हा थांबला आणि पुन्हा डोळे उघडून तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. स्वीटी मात्र अजूनही डोळे तसेच बंद करून बसली होती त्याची वाट बघत. तो केव्हा किस करेल असं तिला वाटायचं. पण आता आर्यन मागे सरकला तसंच स्वीटीनं डोळे उघडले आणि म्हणाली, आर्यन काय झालं बेबी, तू असं का करतोस? तुझं असं रूढ वागणं मला नाही सहन होत. आणि आर्यन आता खूपच कोरड्या सुरात म्हणाला, मग तू तुझ्या माहेरी जा अँड I am sorry, मी उगीचच तुझ्याजवळ आलो, असं म्हणून वॉशरूमला निघाला. इतक्यात स्वीटीनं त्याचा हात पकडला आणि म्हणाली, आर्यन मी माझ्या माहेरी गेले तर सगळ्यांना कळणार नाही का की आपल्या दोघांमध्ये सध्या काय सुरू आहे? आणि दुसरीकडे तुझी अशी ही इच्छा आहे की कुणाला काही कळू नये. मी नक्की काय करू आर्यन? आणि तू मला त्या गोष्टीची शिक्षा देतो जी चूक मी नाही केली. आर्यन प्लीज बघ ना माझ्याकडे, माझ्या डोळ्यात बघ. तुला अजूनही असंच वाटतं का की मी चुकले? आर्यननं आता तिच्या डोळ्यात बघितलं आणि म्हणाला, स्वीटी मग त्या दिवशी तुझ्या फोनवर किडनॅपरचा फोन आला, तू निकीच्या सेक्रेटरीला पैसे the less तिला बाथरूममध्ये लॉक करण्यासाठी आणि स्वतः सगळे CCTV पुरावे घेऊन आलीस. आणि हे नाही फक्त, आणखीन खूप काही काही आहे. माझ्यावर आणि तिच्यावर तू डाऊट घेतला. तिचं इयरिंग कसं आलं, तिचा स्कार्फ कसा आला, तिनं रुमालच का गिफ्ट केलं, हे काय आहे स्वीटी? मी नक्की कशावर विश्वास ठेवू मलाच कळत नाही. आणि स्वीटी पुन्हा त्याला म्हणाली, खोटं, सगळं खोटं. आर्यन मी तुला किती वेळा सांगू की हे सगळं खोटं आहे. आणि आर्यन म्हणाला, ओके फाईन, मग मी का बोलतोय तुझ्याशी? जर तुला काही कबूलच करायचं नसेल तर इथेच विषय क्लोज कर. आणि स्वीटी म्हणाली, मग तू माझ्याशी बोलशील ना पूर्वीसारखा? बेडवर झोपशील ना? आणि आर्यनने पुन्हा तिच्याकडे निरखून पाहिलं आणि तिला निक्षून सांगितलं, जोपर्यंत दूध का दूध और पाणी का पाणी होत नाही तोपर्यंत मी झोपणार नाही. आणि निघून गेला. आणि स्वीटी पुन्हा निराश झाली. आर्यन आता व्यवस्थित नाश्ता करून ते सुद्धा अर्जुन होता म्हणून नाश्ता करून ऑफिसला निघाला. आणि तन्वी म्हणाली, स्वीटी बेटा आता तू नाश्ता कर. आणि स्वीटीनं तसंच नाराज चेहरा करून सांगितलं, आत्तू मला भूक नाही, मी आलेच, असं म्हणून वर निघून गेली. आणि इकडे निकी मात्र रात्रभर एका खुर्चीत बांधून ठेवलेली होती. तिचं आता तोंड सोडलं आणि ती पाणी मागायला लागली. मग तिचे डोळेसुद्धा सोडले आणि आपण कुठे आहोत हे ती बघत होती, पण तिला अजिबात अंदाजा येत नव्हता की ती कुठे आहे. आणि उंचावरून, खूप उंचावरून तिच्या डोक्याच्या वरून तिच्या पुढे पाणी फेकण्यात आलं बाटलीनं. आणि निकी ते कुत्र्यासारखं तोंडातून प्यायला सुरुवात करत होती, कारण तिचे हात बांधलेले होते. आणि पाणी पिऊन तिच्या अंगामध्ये जीव आला आणि ती म्हणाली, प्लीज प्लीज मला सोडा, मी काय बिघडवलं आहे तुमचं? आणि तो किडनॅपर म्हणाला, तू काहीच बिघडवलं नाही, पण तू जे स्वप्न बघतेस ना तेच खरी होतात अगं, आणि देव तुझ्यावर प्रसन्न आहे असं समज. आठव बरं, तू कोणती कोणती स्वप्न बघायची? आणि आता मूर्ख निखिला स्वप्न म्हणजे वाटलं देसाई एम्पायरची CEO होणं. आणि तिला तेच स्वप्न आठवलं आणि आत्ताही वाटलं खरंच देव माझ्यावर प्रसन्न असेल तर मी CEO होईल. पण हे काय आहे, मला इथं कोणी आणलं, हे सगळं तुम्हाला कोणी करायला सांगितलं, असं ती विचारत होती. आणि किडनॅपर म्हणाला, ज्यांनी मागच्या वेळी तुला किडनॅप करायला सांगितलं होतं आणि किडनॅप केली होती ना, त्याच आमच्या बॉसने आत्ताही तुला किडनॅप करायला सांगितलं. तुझा दुश्मन एकच आहे आणि त्यांनीच तुझ्या घराची तोडफोड केली आधीसुद्धा आणि आत्तासुद्धा. आणि निकीला आता काहीच कळेना आणि ती म्हणाली, नाही, याआधी कुणीच काही केलं नव्हतं. आणि तो किडनॅपर म्हणाला, असं कसं? मग तुझ्या घराचं 2 वेळा नुकसान झालं ते काय होतं? आणि निकी म्हणाली, ते मीच केलं होतं, म्हणजे पहिल्यांदा केलं होतं ते मी केलं होतं आणि माझं किडनॅपिंगसुद्धा माझाच प्लॅन होता आणि मीच केला होता, पण आता कोण करतंय? आणि हे ऐकलं तसं किडनॅपर म्हणाला, काय तू स्वतःला किडनॅप केलं आणि स्वतः स्वतःच्या घरावर हल्ला केला का? पण का, असं कोण करतं? आणि निकी म्हणाली, हे बघा, त्यामागे माझा काहीतरी हेतू आहे, पण प्लीज मला कोणी इथे किडनॅप केलं ते मला सांगा, मी तुम्हाला हवी ती रक्कम देते, पण प्लीज मला सोडा. आणि आता काम झालं होतं. निकीनं कबूल केलं होतं की ते हल्ले तीच करत होती आणि स्वतःचं किडनॅपिंगसुद्धा तिनंच रचलेला डाव होता आणि त्याचं रेकॉर्डिंग अर्जुनपर्यंत पोहोचलं सुद्धा. पण इतक्यात तिची सुटका करायची नव्हती आणि तिला उद्या सकाळी सोड आणि तोपर्यंत तिला काहीही खायला देऊ नका असं अर्जुननं सांगितलं. कारण इकडे स्वीटी आर्यनच्या अशा वागण्यामुळे काही खात पित नव्हती मनापासून, पण तो त्या निकीला अन्न पाणी कसं देईल? आणि निकी म्हणाली, पण आता तुम्ही मला कशासाठी किडनॅप केलं? मी तर कोणाचं काहीच बिघडवलं नाही. आणि किडनॅपर म्हणाले, आम्हाला तुझ्याकडून 2 करोड रुपये हवेत आणि ते सुद्धा लगेच, आणि मग आम्ही तुला सोडतो. आणि निकी म्हणाली, हो तुम्हाला हवे तेवढे पैसे देते, पण प्लीज मला सोडा. आणि दुसऱ्या दिवशी तिने त्या किडनॅपरला पैसे दिले आणि स्वतःची सुटका करून घेतली आणि जिथून तिला उचलली होती तिथेच रात्री त्याच टायमिंगला तिला नेऊन सोडली. आणि निकीला वाटलं हे किडनॅपिंग पैशासाठी होतं. आणि आता ती घरी जाऊन आर्यनला म्हणाली फोन करून की आर्यन, तू असं कसं वागू शकतोस? तुला माझी काहीच काळजी नाही का? मी तुला इतका फोन केला की माझं किडनॅपिंग होतं आणि तू काहीच हालचाल केली नाही. तू माझा फ्रेंड नाहीस का? आणि आर्यन म्हणाला, निकी हे असं कसं शक्य आहे गं? तू किडनॅप होतेस आणि किडनॅपर तुला असं सोडून देतात, तुझ्या अंगाला एक खरोचही येत नाही. आणि आताही बघ, काल किडनॅप झालीस आणि आता घरी आहेस. यार नक्की मी काय समजायचं? आणि निकी आता गप्प बसली, पण पुन्हा लगेच म्हणाली, आर्यन किडनॅपिंग खरं होतं, त्यांनी माझ्याकडून 2 करोड रुपये घेतलेत. आणि आर्यन म्हणाला, काय म्हणजे पैशासाठी किडनॅपिंग झालं होतं तर? पण पाठीमागचं किडनॅपिंग झालं होतं तेव्हा तर पैसे मागितले नव्हते, काहीच मागितलं नव्हतं. म्हणजेच निकी, तू आता एकटं राहणं धोक्याचं आहे. एकतर तू लग्न कर किंवा तुझ्या पॅरेंट्ससोबत राहा. आणि निकी म्हणाली, ते मी काय करायचं ते बघीन आर्यन, आणि आपण उद्या मीटिंग करतोय, गुड नाईट म्हणून तिनं फोन ठेवला. आर्यन आता गॅलरीतून तिच्यासोबत बोलून परत आला तर समोर सोफ्यावर बसलेली त्याला स्वीटी दिसली. ती अजूनही त्याच्याकडे फार अपेक्षेने बघत होती त्याच्या जागेवर बसून. आणि तो तिला म्हणाला, स्वीटी तू बेडवर जा. स्वीटी पुन्हा म्हणाली, आर्यन मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, असं म्हणून तिनं डायरेक्ट आता त्याला धावत जाऊन मिठीच मारली आणि माझा जीव घे, पण मला असं तुझ्यापासून दूर ढकलू नकोस असं म्हणून रडायला लागली. आर्यनचे हातसुद्धा शिवशिवत होते तिला मिठी मारण्यासाठी. त्यानं खूपदा प्रयत्न केला हात उचलण्याचा, पण पुन्हा स्वतःला अडवलं. त्यानं त्याचं हृदय डगराचं करून घेतलं होतं कठोर आणि त्यानं तिला दूर ढकलली आणि म्हणाला, प्लीज प्लीज, जर तुला थोडी जरी लाज वाटत असेल ना तर तुझ्या वागण्याची, तर प्लीज माझ्याजवळ येऊ नकोस. आणि हे ऐकलं तसं स्वीटीच्या हृदयावर वज्राघात झाल्यासारखं झालं आणि ती पुन्हा एकटीच बेडवर गेली आणि मुसमुस करत रडायला लागली. तरीही आर्यनला पाझर फुटला नाही. मग आता सकाळ झाली. आर्यन तयार होऊन शर्ट घालायला लागला आणि शर्ट घातल्यावर त्याच्या लक्षात आलं की शर्टचं बटन तुटलंय. ते स्वीटीनं बघितलं आणि म्हणाली, आर्यन तू असाच थांब, मी पटकन बटन लावून देते, असं म्हणून ती सुईद्वारा घ्यायला गेली. इतक्यात आर्यननं तो शर्ट काढला आणि दुसरा घातला सुद्धा.
आणि स्वीटी नाराज होऊन नाईलाजानं खाली आली. डायनिंग टेबलवर स्वीटीचे रडून रडून सुजलेले डोळे तन्वी अर्जुनला दिसले. आर्यनसुद्धा न झोप झाल्यामुळे सुजलेल्या डोळ्यांनीच खाली आला होता आणि बहुतेक दोघेही झोपले नव्हते हे समजत होतं. तरीही आपण काही बघितलंच नाही असं दाखवत अर्जुन म्हणाला, टायगर, तू परीला फोन केलास की नाही होळीसाठी? परी आणि ऋषीची सुद्धा आफ्टर मॅरेज पहिली होळी आहे. आणि तन्वी म्हणाली, हो आर्यन, आता अस्मिताला इन्व्हाइट केलं की पूर्वी परी यायची, पण आता तसं नाही चालणार. तिचीसुद्धा वेगळी फॅमिली आहे आणि तिला स्पेशली इन्व्हाइट करावं लागेल. आणि आर्यन लगेच मोबाईल काढून म्हणाला, ओके मॉम. आणि त्यानं परीला फोन केला. परीचा फोन वाजत होता, पण आता परी फोन घेऊ शकत नव्हती, कारण त्याचवेळी ऋषी निघाला होता ड्युटीवर आणि ती ऋषीच्या वर्दीचं बटन लावत होती. वर्दी होती त्याच्या अंगात, नेमकं बटन तुटलं होतं आणि तेच ती शिवत होती. ऋषीने फोन बघितला आणि हळूच खाली वाकून उचलला आणि म्हणाला, परी, तुझ्या चिकूचा फोन आहे. आणि परी म्हणाली, मग घे ना. ऋषीने आता फोन घेतला आणि आर्यन म्हणाला, हॅलो परी. आणि इकडून ऋषी म्हणाला, hello mister Aryan, good morning. तसं आर्यननं चिडून फोनकडे बघितलं आणि म्हणाला, परी कुठे आहे? तिच्याकडे फोन दे. आणि ऋषी म्हणाला, ॲक्च्युली परी एंगेज आहे, ती ना माझ्या शर्टचं बटन लावून देते. असं म्हणून ऋषीनं तिथेच परीच्या गालाचा एक किस घेतला आणि ते आर्यननं ऐकलं आणि फोनच ठेवून दिला. आणि ऋषी खूप हसला आणि परी म्हणाली, ऋषी का त्याला चिडवतोस? आधीच तो किती चिडका आहे माहीत आहे ना? आणि ऋषी आता तिला दोन्ही हाताच्या मिठीत घट्ट पकडून म्हणाला, म्हणून तर बेबी खूप पापड लाटले आहेत मी तुला मिळवण्यासाठी. मग आता ज्यांना जळायचं त्यांना जळू दे, फायनली मी तुला मिळवली. असं म्हणून पुन्हा किस करून थोडीशी मस्ती करायला लागला. आणि आता जेव्हा ऋषी गेला तेव्हा परीनं पुन्हा आर्यनला फोन केला आणि आर्यन तिला म्हणाला, माझा फोन त्याला उचलायला सांगू नकोस परी, मला त्याच्याशी नाही बोलायचं. परी म्हणाली, ओके बाबा, त्याला घाई झाली होती आणि मी एंगेज होते ना म्हणून, पण बोल ना, का फोन केला होतास? आर्यन म्हणाला, कळलं, त्याच्यात बिझी होतीस ना, पण तू कशी आहेस? आणि परी म्हणाली, चिकू I am so happy, तू कसा आहेस? आर्यन म्हणाला, फाईन, पण ऐक, परवा होलीची पार्टी आहे, तुला इन्व्हिटेशन आहे. आणि परी हसून म्हणाली, चिकू फक्त मलाच का, आणि ऋषी? आणि आर्यन म्हणाला, तुझं ते शेपूट आहे ना, तुझ्या मागे मागे येईलच. आणि बाय म्हणून फोन ठेवला. आणि परी खूप हसली आणि म्हणाली, हा मुलगा पण ना, जोपर्यंत याच्या डोक्यातून आणि मनातून गोष्ट जात नाही तोपर्यंत राग राग करायचा सोडत नाही. Chiku you are so sweet असं म्हणून ती हसून तिच्या कामाला लागली. मग आता तन्वी होळीच्या तयारीला लागली. खाण्याचे मेनू, कलर, पाणी, लाईटिंग सगळं बरंचसं तिला अरेंज करायचं होतं. तिच्यासोबत तिला मदत करायला स्वीटीसुद्धा होती आणि आर्यनच्या वागण्यामुळे ती जी टेन्शनमध्ये होती ते विसरली.
मग आता होळीला घालण्यासाठी तिने दोघांसाठी पांढरे कपडे तयार ठेवले आणि उद्या संध्याकाळी होळी होती आणि आजच संध्याकाळी ती पुन्हा सगळं विसरून तो ड्रेस म्हणजेच कुर्ता आर्यनच्या अंगाला लावून म्हणाली, आर्यन हा तुला आवडेल ना, मोती कलर आहे, परफेक्ट दिसतोय तुला, तू खूप छान दिसशील यात. आणि आता आर्यनने मुद्दाम मुद्दाम तिला त्रास द्यायचा ठरवलं होतं की काय कुणास ठाऊक, त्यानं बॅगमधून एक शर्ट काढला आणि तो कुर्ता तिला दाखवत म्हणाला, हा मला निकीनं गिफ्ट केला आहे खास होळीसाठी आणि मी हाच घालणार. आता तरी माझ्या मागे मागे करणं बंद कर प्लीज, तू ना मला एकटं का नाही सोडत? आणि ते ऐकलं तसंच स्वीटीच्या हातून तो कुर्ता गळून पडला आणि आता ती तिथून पळतच टेरेसवर गेली आणि तिथं एका कोपऱ्यात जाऊन तोंड लपवून रडायला लागली. आणि आता इकडे मात्र निकी हसूनच म्हणाली, आता बघूच उद्याच्या होली पार्टीमध्ये आर्यन कुणाकडून पहिला रंग लावून घेईल. ऑफकोर्स I am sure तो माझ्याकडून पहिला रंग लावून घेणार आणि मी सुद्धा पहिला रंग त्याच्याकडून लावून घेणार. आणि मग काय करतील अर्जुन सर आणि त्यांची लाडकी daughter in law Mrs Divya Aryan, असं म्हणून ती हसत होती.